तर स्वागत आहे तुमचं आजच्या आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जवळपास पहाटेचे सात वाजलेत आणि आपण शेताकडे आलो आहोत. तर त्याचं विशेष एक कारण आहे, ते कारण मी दाखवतो तुम्हाला. तर आमच्या इथे तर आमच्या इथे हे दोन फॅमिली मेंबर
सुबह सुबह.
वाढलेले आहेत. दोन बैल घेतलेत आमच्या इथे शेतीसाठी, पेरणीसाठी यांचा उपयोग करतात बैलांचा. बघू शकता, हे दोन बैल जे आहेत ते आपल्या काल घेतलेले आहेत आणि यांची पूजा वगैरे जे केलेली आहे हे पुढे दिसेल तुम्हाला. तर आजकाल खूप शेतकरी जे आहेत ते आधुनिक शेतीकडे वळलेले आहेत, कारण सध्या ते काळाची गरजच झालेली आहे की आधुनिकरित्या शेती करणं हे जास्त सोयीस्कर झालेलं आहे. पण जेवढे त्याचे फायदे दिसतात, बऱ्यापैकी नुकसान पण आहेतच त्याचे. जेवढे फायदे तेवढे नुकसान पण आहेतच. ज्या ठिकाणी आपण बैलांनी पेरणी वगैरे करू शकतो, असं विशिष्ट काही ठिकाणी असतात जे कडणं वगैरे असते लहान लहान ठिकाणी, त्या तशा ठिकाणी मोठे ट्रॅक्टर वगैरे पेरणी करू शकत नाहीत. आणि जे बैल करू शकतात ते आधुनिकरित्या तर सध्या तरी काही होऊ शकत नाही. होत आहे पण ते त्याचे भरपूर नुकसान आहे. जसं की आता मोठ्या ट्रॅक्टरने आपण पेरणी केली तर त्यामध्ये कसं होणार आहे, ते रान मध्ये दबणार आणि चुकून जर आपण पेरलेल्या ठिकाणाहून ते टायर गेलं तर ते जे मध्ये बियाणं आहे ते खाली आणखी दबणार, ते मग वापण्यासाठी थोडं त्याला अडचणच होणार आहे. तर आता पुढे मी तुम्हाला दाखवतो पूजा वगैरे कसं करतात आमच्या इथे. नवीन काही फॅमिली मेंबर आले किंवा कोणीही आपल्या इथे आलं तर त्यांचं कसं करतात दाखवतो तुम्हाला पुढे. चला. निब्बर दिसला आता. चांगली की जोडी.
बैल.
हम्म, चांगली. आता पूजा करायची ना.
असं करा की खालचं का कोण
फोन करा होता ना.
<coughs>
मंगळवार, बुधवार आहे.
तुमच्यासोबतच.
दमान डीएम डुलका देतील. मारायचे ना गरीब. नाम ओल्ड नाही.
पुन्हा पुन्हा अगोदर अगोदर बैलाला लावावं लागेल की.
हा हा हा.
ठेव का?
लावतो लावायला. आहे.
हम्म.
हा, काय आपण करा.
हम्म अरे मालकालाच गुरु करायले.
ते आणू का भाकर?
भाकर
आणलं की मी इथं आहे, हा.
हा. अर्धी अर्धी द्या.
हा ते.
हा, हो का.
हं, पाणी लावू जरा पाणी.
हम्म.
आता त्या ह्याला पाणी पाजवा पहिले. हौदाला पाणी पाजवा.
हा हा, पाणी पाहिजे. हं, पाणी पाहिजे.
मारायचं. नाव काय ह्याचं?
सोन्या राजा. तिथं काय नाव असेल.
कुणा कुणाचं सोन्या, कुणाचं राजा? ह्याचं सोन्या, ह्याचं राजा, नाहीतर ह्याचं राजा, ह्याचं सोन्या.
हम्म. राजा घागा. राजा घागा आहे.
हम्म ही सोन्या आहे का?
हम्म.
हा, सोन्याचा बघला सोन्या म्हणल्यावर. सोन्या भाऊ, सोन्या भाऊ, हात लावू देतोस का?
काही धरायचं.
आई बी उलालाय मला. घेऊ नको रे मला.
नाही नाही ते.
आला खाऊ तुझा, घ्यायचं नाही मला. हा, नाही बरं दिसला आहे. दमान दमान.
अंडे.
अण्णांना लावल्या तर तू बी लाव. हम्म.
हा.
हाय मालकी नाही बट्टा हो, दमन.
पायाला हे करायचं लागलं.
दे दे खात्यात. आई तूच घेऊ लागलायस, थांब का, त्याला बी खाऊ दे. हम्म.
नाही सांभाळा आता.
हा.
आता काही नाही.
चल.